काय करतोय रियू? हा, काय करतो रेवा? काय करतोय तू? ए, पप्पाला फोन लाव बरं, पप्पाला फोन लाव. रियू, पप्पाला फोन लाव ग ताई आपल्या. पप्पाला फोन लाव ना बाळा, फोन लाव पप्पाला. पप्पाला फोन लाव की. ओ कसं हॅलो. काय करतोय तू? दगड गोळा करतो? हा ए पिलो, काय करतोय तू? आ, काय करतो? कुठे चाललाय? अजयला फोन लाव ना, अजयला फोन लाव. ए गदू नेऊन ठेवते तिथं. दे गदू पशी बाळा, ती दे. जे भाऊ पशी ठेवून येते ती. तू ठेवून येतो. ते नाही ठेवायचं रियू, ते आणि इकडं डब्बा. पायावर पडल. काय झालं रियू? ए बाळा, इकडे ये ना. रेवा, इकडे ये. इथे ये, इथे खेळ. पैसे देते ना मी तुला इकडे.
ए पाया पडतो जय बाप्पाच्या, पाया पडतो. तसं लागत असतं. खाली बसून, खाली बसून पड पाया. तसं नसतं ताय. अयो लागत असतोय बाळा. खाली बस, हा पाया पड, पाया पड की रियू. शेळी मारण इकडं उचल. ती मारती शेळी, इकडे या, ये इकडं चल. गप ग खेळताय ती, खेळू दे. ए जय बाप्पाच्या पाया पडून ये रियू. तिथल्या तिथल्या जय बाप्पाच्या पाया पड. सरक ग तू. हा पाया पड. अयो जय बाप्पा करतय बाळ माझ. जय कर कर इथं पड. अय्यो उठ उठ उठ. गप ना ग तू त्याला तसं का करायला लागली? ती खेळतोय ना. हा जय बाप्पा करतय. हा आता केलं तुझे बाप्पा. लागन दगड काढतात ते. निघला मोठा दगड, राहू दे. ए खेळताय ग दो, त्याला दी. ती मगापासून खेळतोय एकटाच.
पुन्हा कधी आली का?
अगं नको लावू त्याला, नको लावू. रियू इकडं आण बाळा. ए पिलो रियू इकडे चल आपलं.
गदू इकडे चल.
मला लावतो, मला लावतो. अय्यो कसं लावलं ग लेकराने माझ्या.
मला लावाय गेलं पडलं.
हा, मला एकदा की.
ए मारती तिकडे चल रियो, शेळी मारती बाळा, तिथं नाही जायचं. चल इकडं खेळ. मारताय पोरग, मारू नको तुम्हाला. दे त्याला खेळायचंय, बसू नका त्याच्यावर, त्याला ती खेळतय.
ए, चल गद चल, मांडायचं येतंय ना तुला?
ए गदो घेऊ नको रियू, फेकून मारायचं नाही ग रियू. रियू मारायचं नाही तसं. चल तिकडं, तिकडं चल. रियू फिरून फिरून तिथंच येतोय का नाही तू? उठ उठ. अय्यो पडेल तुझ्या डोक्यात. काय करतो रियू? पडताय पडताय डोक्यात ती. काय करतो तू? ए पप्पाला फोन लाव ना रियांश, रियांश पप्पाला फोन लाव ना. बरं आईला लाव फोन, आईला लाव आपल्या. ए शी आहे ती.
कोण केली हो?
तुमच्या बहिणीनं.
कधी?
मग अशी चिवडत बसलेली.
नको आपल्याला इथं बसा, आपलं दगड भरत बसा, खाली बस बस. आहा, कशी खेळतय ग माझं पिल्लू. पाय दुखत नाहीत रे हो तुझे? नाहीत दुखत पाय? ए फोन लावणार रे पप्पाला. अरे रियांश, ए फोन लाव ना पप्पाला, फोन लाव ना आपल्या पप्पाला. तू नाही का बोलत? अग मी बोलते. हॅलो, शी हाय म्हणलेलं बी कळ नाही तिथं. चल घरात, दे टाकून ती. हा, दे टाकून, चला.
अच्छा.